नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
झेंडा रोवला क्रांतीचा या गाण्याला प्रेक्षकांनी दिली चांगली पसंती. दिग्दर्शक विजय फंगाळ व त्यांच्या सहकार्यांनी उत्कृष्ट अभ्यासपूर्ण व समाज जागृती करणारे गाणे तयार केले आहे. क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर प्रकाश टाकणारे गाणे. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर प्रकाश टाकणारे गाणे दिग्दर्शक विजय फंगाळ यांनी तयार केलं आहे. या गाण्याला प्रेक्षकांनी चांगली पसंती दिली असून प्रेक्षकांनी गाणे पाहिल्यानंतर आपल्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. यामध्ये विजय फंगाळ व त्यांच्या सहकाऱ्यांनी अभ्यासपूर्ण उत्कृष्ट मांडणी करून समाज जागृतीचं काम केलं आहे. विजय फंगाळ व त्यांचे सहकारी नेहमीच वेगवेगळ्या महापुरुषांचे गाणे तयार करून समाज जागृतीचं काम करत आहेत. झेंडा रोवला क्रांतीचा हे गाणे तयार करून त्यांनी आज रोजी क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची विचारांची गरज असल्याच्या प्रतिक्रिया अनेकांनी यावेळी दिल्या.
खरं तर गत शंभर दिवसांपासून या गाण्याची निर्मिती करण्याचं कार्य या गाण्याचे दिग्दर्शक विजय फंगाळ सर आणि त्यांची टीम करीत आहे आणि आज हा आनंदाचा सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी पार पडतोय. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले असं त्या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहून ठेवलं. आणि खरोखरच अर्थाशिवाय अर्थ नाही आपण म्हणतो, तोच उद्देश महात्मा फुलेंनी बहुजन समाजाला दिला. आणि त्याच महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीवर हे गाणं विजय फंगाळ सर यांनी निर्मिण निर्माण केलं. खरं तर त्यांच्या कार्याला सलाम, कारण की महापुरुषांची विचारधारा जर समाजात पोहोचवायची असेल तर तुम्हाला गाण्याच्या माध्यमातून, चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला महापुरुषांचा इतिहास जिवंत ठेवावा लागेल. आणि तेच कार्य विजय फंगाळ सर आणि त्यांची टीम अतिशय चांगल्या पद्धतीनं पुढे नेत आहे. त्या सर्व टीमचे मनपूर्वक अभिनंदन. आज या झेंडा रोवला क्रांतीच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय नंदुभाऊ मापारी, शिवक्षेत्र मंडळाचे अध्यक्ष हे स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय नंदुभाऊ मापारी यांचा नुकताच वाढदिवस झाला, परवा त्यांचा वाढदिवस होता आणि तब्बल चार हजार लोकांनी त्या ठिकाणी रक्तदान शिबिरात आणि आरोग्य शिबिरात सहभाग नोंदवला. खरं तर आपल्या वाढदिवशी आपण कसे सकारात्मक समाजोपयोगी कार्यक्रम राबवले पाहिजे हा आदर्श नंदुभाऊ मापारी यांनी लोणार या शहरामध्ये घालून दिला आणि तोच आदर्श आपण पुढे न्यायचा आहे. या ठिकाणी शिवसेना युवा नेते सन्माननीय नीरज भाऊ राम रायमुलकर प्रमुख उपस्थिती स्थान स्वीकारतील असे मी त्यांना विनंती करतो. पिंपरी माळी या गावचे सरपंच माननीय शांभव इंगळे हे प्रमुख अतिथी म्हणून आपलं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि डॉक्टर गजानन उल्लामाले सर यांनी सुद्धा या ठिकाणी आपलं प्रमुख अतिथी म्हणून स्थान ग्रहण करावं, स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. मंडळींनो, या ठिकाणी नंदकिशोर कुडके सर आणि सुनीताताई कुडके हे ज्योतिबा फुले आणि सावित्री आई फुले यांच्या भूमिकेत उपस्थित आहेत. त्यासोबतच अरुण बळी सर आणि जयाताई बळी ह्या सुद्धा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या उपस्थितीत आहे. एक आदर्श दाम्पत्य कसं असावं तर ते महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले सारखं असावं. महात्मा फुले आणि ज्योतिबा ज्यो, ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी बहुजन समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी अतिशय ताकदीनं आपलं जीवन समर्पित केलं. अक्षरशः लोकांचा त्रास सुद्धा त्यांनी सहन केला आणि कुष्ठरोग त्या ठिकाणी अनेक रोग्यांना, अनेक अनाथांना त्यांनी सांभाळण्याचं काम केलं. एवढे दाम्पत्य आहे, आपल्या स्वतःच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करून समाजाचा विकास साधण्याचं काम महात्मा फुले आणि ज्योतिबा फुले यांनी केलं. सावित्रीबाई फुले यांनी त्यांना खंबीर साथ दिली आणि पुण्यामध्ये पहिली शाळा भिडेवाडा येथे त्यांनी काढली आणि तेथूनच बहुजन समाजाच्या शैक्षणिक विकासाला, सामाजिक विकासाला, सांस्कृतिक विकासाला सुरुवात झाली. याची जाण आणि भान आपण कायमस्वरूपी ठेवलं पाहिजे. त्याच अनुषंगाने विजय फंगाळ सर यांनी झेंडा रोवला क्रांतीचा हे गीत या ठिकाणी निर्माण केलं. आलेल्या सर्व मान्यवरांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो आणि सर्वच मान्यवरांना विनंती करतो की आपण ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करावं. या ठिकाणी विदर्भ सत्यजित लाईव्हचे संपादक आमचे मित्र सन्माननीय उद्धव फंगाळ हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या कार्यक्रमाचं अतिशय चांगल्या पद्धतीनं लाईव्ह प्रदर्शन ते फेसबुकच्या माध्यमातून विदर्भ लाईव्ह सत्यजित मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी करीत आहेत. त्यांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन. अनेक लोकांना त्यांनी आपल्या सत्यजित विदर्भ लाईव्हच्या माध्यमातून समाजासमोर आणण्याचं काम ते अहोरात्र करीत आहेत. या ठिकाणी डॉक्टर दीपिकाताई राठे सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी महापुरुषांचं पूजन करण्यासाठी यावं आणि आपलं स्थान ग्रहण करावं.
फोटो घ्या.
भारतातील हे एकमेव दाम्पत्य आहे. खरं तर खरा शिक्षक दिन शिक्षक दिन हा ज्योतिबा फुले यांच्या जन्मदिनी आपल्या भारतामध्ये साजरा करायला पाहिजे. एवढे ग्रेट महान व्यक्तिमत्व आहे आणि भारतरत्नापेक्षाही मोठा पुरस्कार त्यांना जगाचा मिळाला पाहिजे असं हे महान दाम्पत्य आहे. अशा या महान दाम्पत्याचा प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पार पडत आहे. मंडळींनो, तुम्ही आम्ही जे आगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये आज रोजी काम करत आहे त्यामागे ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा खूप मोठा ठेवा त्या ठिकाणी आहे. आज रोजी आपल्या डॉक्टर दीपिकाताई रहाटे ह्या जर डॉक्टर असतील किंवा त्या नगरसेविका झालेल्या असतील तर त्यामागे सुद्धा या महापुरुषांचं योगदान आहे. त्यांचे त्यांच्या योगदानामुळेच आपण सर्वजण या ठिकाणी घडलेलो आहोत. मी या ठिकाणी सन्माननीय नंदुभाऊ मापारी यांचा सन्मान करण्यासाठी आमंत्रित करतो परमानंद वाघमारे साहेब यांना. आपण या ठिकाणी माननीय नंदुभाऊ मापारी शिवक्षेत्र मंडळाचे अध्यक्ष यांचं पुष्पगुच्छ देऊन सन्मान करावा अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. माननीय नंदुभाऊ मापारी यांना जरी राजकीय सामाजिक वलय असलं तरी ते जमिनीवर पाय ठेवून असलेलं व्यक्तिमत्व आहे आणि सामाजिक सकारात्मक कार्यक्रमासाठी नेहमी उपस्थित असतात. आज सुद्धा आपण पाहत आहात की लोणारहून ते या ठिकाणी आलेले आहेत एका चांगल्या कार्यक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी. यानंतर माननीय नीरज भाऊ रायमुलकर यांचा सन्मान करण्यासाठी मी विजय फंगाळ सर यांना विनंती करतो की आपण एक सकारात्मक युवा व्यक्तिमत्व सन्माननीय नीरज भाऊ रायमुलकर यांचा सन्मान करावा. यानंतर माननीय श्यामभाऊ इंगळे सरपंच पिंपरीमाळी यांचा सन्मान करण्यासाठी मी निमंत्रित करतो अमोल सांगाडे यांना. श्यामभाऊ इंगळे वैष्णवी कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून महाराष्ट्रभरात अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करत आहेत आणि गावचा कारभार सुद्धा एक गावाचा लाडके सुपुत्र म्हणून आणि एक सकारात्मक व्यक्तिमत्व म्हणून चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत. सांगायचं म्हणजे त्यांनी त्यांच्या गावातील शाळा अतिशय चांगल्या पद्धतीनं सुसज्जित केलेली आहे. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवाव्यात.
यानंतर सन्माननीय डॉक्टर गजानन उल्हामाले यांचा सन्मान करण्यासाठी मी विनंती करतो. डॉक्टर गजानन उल्हामाले सर हे डोणगावमधील सुप्रसिद्ध डॉक्टर आहेत आणि ते स्वतः साहित्यिक सुद्धा आहेत. यानंतर सन्माननीय दीपिकाताई रहाटे यांचा सन्मान करण्यासाठी मी अर्चना बोरे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यावं आणि डॉक्टर दीपिकाताई रहाटे यांचा सन्मान करावा. खरं तर या ठिकाणी महापुरुषांच्या भूमिकेत जे दाम्पत्य आहेत म्हणजे ते अक्षरशः जणू काही ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले आहेत फुले आहेत आणि ते सन्मानाच्या पलीकडे असे व्यक्तिमत्व आहेत आणि यांच्या उपस्थितीमध्ये या मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान सोहळा पार पडतोय. मी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्यासाठी सन्माननीय विजय फंगाळ सर यांना निमंत्रित करतो. माननीय विजय फंगाळ सर.
आजच्या या झेंडा रोवला क्रांतीचा या गाण्याच्या प्रीमियरच्या निमित्तानं जमलेले उपस्थितावर मान्यवर आणि माझ्या समोर बसलेले प्रेक्षक मंडळी, खरं म्हणजे आज आमच्या या गाण्याच्या तयारीला शंभर दिवस पूर्ण झालेत. म्हणजे शंभर दिवस या गाण्याची तयारी चालली. साडेतीन महिन्यापासून आम्ही रात्रंदिवस एक करून या गाण्यासाठी आम्ही सगळेजण झटलोत. अक्षरशः या गाण्याच्या सुरुवातीला म्हणजे मला पिंपरीमाळी गावापासून तर देऊळगावमाळी गावापर्यंत आणि बुलढाण्यापासून परभणीपर्यंत जितके काही या ठिकाणी मंडळी माझ्याजवळ जोडल्या गेली त्या सर्वांचा मी कायमस्वरूपी ऋणी आहे. आणि माझे मित्र असतील अमोल मगर यांच्यापासूनच या गाण्याची सुरुवात झालेली आहे. आम्ही दोघं बालमित्र आहोत. सहज आम्ही दिवाळीमध्ये विषय काढला की आपल्याला महात्मा फुले यांच्यावरती गाणं बनवायचं आहे. तो म्हणे आपण तयारी करू, तू ये. आम्ही बसलो आणि मार्ग निघत निघत गेले. श्यामभाऊंचं खूप मोठं योगदान म्हणजे गावातल्या प्रत्येक मंडळीचं त्यांच्या आणि कायमस्वरूपी मी माझ्या शालेय जीवनापासून दोन हजार सहा पासून पिंपरीमाळी गावचा ऋणी आहे, कारण माझ्या खऱ्या कला क्षेत्राची उगम हे पिंपरीमाळी झालेलं आहे. आणि या ठिकाणी आपण सर्व मान्यवर या ठिकाणी आलात, मी आपले आभार व्यक्त करतो. जास्त काही कार्यक्रम आपल्याला लांबवायचा नाहीये, सगळेजण बऱ्याच वेळापासून आलेले आहेत. अगदी या ठिकाणी दोन मोजके भाषणं होतील आणि त्यानंतर लगेच गाण्याचा प्रीमियर या ठिकाणी सुरू होईल. धन्यवाद.
या ठिकाणी प्रास्ताविकानंतर मी आपल्या सर्वांना विनंती करेल की नंदकिशोर कुडके सर हे ज्योतिबा फुलेंच्या भूमिकेत आहेत आणि सुनीताताई कुडके हे सावित्री माईच्या भूमिकेत या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यासोबतच अरुण बळी सर हे क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्या भूमिकेत आहेत आणि जयाताई बळी या सुद्धा सावित्रीबाई फुले यांच्या उपस्थित भूमिकेत या ठिकाणी उपस्थित मध्ये आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, जणू काही या ठिकाणी सावित्रीमाई फुले आणि क्रांती सूर्य ज्योतिबा फुले उपस्थित आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करेल की आपण उभं राहून या दोघांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूयात. किती छान, अतिशय सुंदर अशी भूमिका त्यांनी साकारलेली आहे आणि असंच कार्य ते यापुढेही करीत राहतील अशी अपेक्षा आणि सदिच्छा आपल्या सर्वांच्या वतीने या दोन्ही दाम्पत्याच्या प्रती मी व्यक्त करतो. या ठिकाणी अधिक वेळ न घेता मी डॉक्टर गजानन उल्लामाले सर यांना विनंती करतो की आपण या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं. डॉक्टर गजानन उल्लामाले सर.
आज आपण सर्व महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती जी अकरा तारखेला होऊ घातली आहे, त्या अनुषंगानं आमचे मित्र विजय फंगाळ सर यांनी जे झेंडा रोवला क्रांतीचा एक गीत याला काय म्हणतात आपण, हे एडिट एडिट केलं, निर्मित केलं, त्याचा एक प्रकारचा प्रीमियर शो, म्हणजे जो मला वाटतं आपल्या सगळ्यांच्या नशिबातलाही पहिला <laughs> शो असेल कदाचित, प्रीमियर काय असतं ते माहीत असं आपल्या सगळ्यांना माहीत झालं. तर त्या प्रीमियर शोच्या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मित्र नंदुभाऊ मापारी, या व्यासपीठावर उपस्थित या नगरीच्या नगरसेविका डॉक्टर दीपिका रहाटे, एक महात्मा फुले दाम्पत्य म्हणून जे आपल्यामध्ये आहेत असे आमचे अरुण बळी सर किंवा कुडके सर हे दोन्ही दाम्पत्य, माझे मित्र पिंपरी माळीचे सरपंच शामभाऊ इंगळे, नीरजभाऊ रायमुलकर आणि उपस्थित सर्व डोणगावरून आणि परिसरातून, लोणारवरून, मेहकरचे सगळे लोक. विजय फंगाळ सर यांची आणि आमची म्हणजे भेट एक एकतीस डिसेंबरला एका कार्यक्रमात ओळख झाली. तर नुसतं मी पाहिलं की म्हणलं हा धडपड्या माणूस आहे कोण, ते तिथं त्यांचं ते म्हणजे त्या संचालन करणं, इकडे तिकडे धावपळ करणं, आताही तुम्ही पाहता मी एक दिग्दर्शक माणूस, पण याला इकडे बोलावते तिकडे बोलावते, ही धावपळ मला म्हणजे जरा मनाला हे लागली की म्हणलं हा माणूस कोण आहे. म्हणून मी आमचे डॉक्टर बाजळ सर आहेत, डॉक्टर बाजळ, किशोर बाजळ, त्यांना म्हणलं हा माणूस कोण आहे, तर मग आपण भेटूनच घेऊ म्हणे. मग आम्ही त्या दिवशी यांना भेटलो. त्या दिवसाचा पहिला परिचय.
मग आता परिचय झाल्यानंतर मग झालं मी कोण काय ते, ते त्यांनी सांगितलं की माझं असं असं आहे. तर त्यांनी एक मग लघुपट तयार केले, ते मला पाठवले, त्या क्लिप त्या मी पाहिल्या. तर हा माणूस याची जी तळमळ आहे ती या लेव्हलची आहे की सध्या जरी सुरुवातीला बऱ्याच काही चुका होत असतील, परंतु मी बाजार सरांना म्हणून दाखवलं की नागराज मंजुळेची जी करण्याची मानसिकता आहे तसा प्रकारचा त्या प्रतिभेचा हा माणूस आहे. आणि निश्चितच ह्या माणसाची ही जी तळमळ आहे, ही धावपळ आहे, तुम्ही आपण सगळेजण आता समजा हा आज रामनवमी आहे, दहा तारखेला महावीर जयंती आहे, अकरा तारखेला आपली महात्मा ज्योतिबा फुले जयंती आहे, चौदा तारखेला बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. त्यानिमित्त सगळे लोक कोणी मिरवणुका काढतात, तुमच्या लोकांकडे वर्गणी मागायला येतात. ते त्या जयंत्या साजऱ्या करण्याचा प्रकार आणि विजय फंगाळ सरांचा ह्या जयंत्या किंवा पुण्यतिथ्या साजऱ्या करण्याचा जे एक अनुकरण, एक एक जे कार्यक्रम एक हा प्रकार आहे हा वाखाणण्यासारखा आहे. आणि म्हणूनच आम्ही आपण तुम्ही सगळेजण या माणसाशी अटॅच झालो. मी एक चायनीज कवी आहे, त्याचं तुम्ही म्हणजे ला माचो म्हणून त्याच्या दोनच ओळी आहेत की तुम्ही काय करायला पाहिजे. त्याची एक ड्रीम म्हणून कविता आहे, तर to dream impossible dream आणि टू बिअर अनबिअरेबल सॉरो, या पहिल्या दोन ओळी आहेत की तुम्ही स्वप्न असे पाहायला पाहिजे की जे कोण आयुष्यात पाहिलेच नाहीत, म्हणजे स्वप्नसुद्धा कोण पाहिले नाहीत ते स्वप्न तुम्ही पाहायला पाहिजे. आणि तुम्ही यातना अशा सहन केल्या पाहिजे की ज्या आधी जी जीवनात कोणी केल्याच नाहीत. तर अशा प्रकारची प्रति म्हणजे मानसिकता असलेला हा माणूस, याची ही धावपळ विजय फंगाळ सरांना एक दिवस निश्चितच उच्च अशा पदावर नेईल अशी आशा बाळगतो आणि आजच्या या कार्यक्रमाला त्यांना शुभेच्छा देऊन माझ्या दोन शब्द संपवतो.
मनापासून साहेब, आपण कौतुकाची थाप पाठीवर दिली हीच माझ्यासाठी मानाची गोष्टी आहे. आता या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आमचे मित्र अरुण बळी सर, मित्र अरुण बळी सर, जयाताई बळी, कुडके सर, कुडकेताई यांचे मी आभार मानतो की माझ्या एका शब्दाला त्यांनी पटकन होकार देऊन ते दोघंही त्या भूमिकेसाठी तयार झाले. आणि माझा मुलगाही महात्मा ज्योतिबा फुले यांच्या भूमिकेमध्ये आहे गाण्यामध्ये. आणि कृपया करून एक सर्वांना विनंती की आता गाणं चालू झाल्यानंतर शूटिंग करू नका. आपण आज शूटिंग करू, ते स्टेटस ठेवू, उद्या गाण्याला त्याला काही अर्थ राहणार नाही. उद्या लिंक येईल सकाळी नऊ वाजता, ती पूर्ण ग्रुपमध्ये शेअर करा. आपले असंख्य ग्रुप जे असतील तुमच्या व्हॉट्सअपला तेवढे शेअर करा, तेवढी विनंती करतो. आणि जयाताईंची इच्छा आहे बोलण्याची दोन शब्द, तर त्यांना मी आमंत्रित करतो. आणि यानंतर लगेचच आपला कार्यक्रम चालू होईल.
धन्यवाद भाऊ. होतीस तू सावित्री, होतीस तू सावित्री, म्हणून आम्हाला हा अधिकार मिळाला. जन्म जरी नारीचा मिळाला तरी तो शिक्षणाने सार्थ झाला, असे सर्वप्रथम क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि माता सावित्री यांना नतमस्तक होते. आणि मला फंगाळ सरांना विशेष आभार द्यावा म्हणजे मानावे वाटतात की त्यांनी जेव्हा तीन जानेवारीला माझी मैत्रीण अलका गिरेने आम्हाला हा रोल दिला होता आणि गावातून आमची मिरवणूक काढली होती, त्याचे फोटो स्टेटसवर पाहून त्यांनी आम्हाला फोन केला की ताई माझी इच्छा आहे की फुले दाम्पत्य परत तुम्ही या बळी दाम्पत्याने घ्यावे म्हणून. आम्ही त्यांना म्हटलं म्हटलं नाही सर, कोणी इच्छुक असेल तर घ्या, पण त्यांच्या मनातला त्यांनी दोन तीन वेळेस फोन केला की तुम्ही एकदा करा ही भूमिका. आणि आमची इच्छा असल्यामुळं त्यांची म्हणजे आम्ही कष्टाचे एवढे प्रयत्न केले त्यांनी की पिंपरीमाळी गावातच शूटिंग घेऊ, तुम्ही पिंपरीमाळी गावात शिक्षिका असल्यामुळे तुम्हाला त्रास होणार नाही. म्हणजे पावलोपावली त्यांची जी तळमळ दिसत होती आमच्या प्रती ती खरंच उल्लेखनीय आहे. मी सरांना म्हटलं होतं हे महात्मा फुले तसे हे माझे महात्मा फुले पण मोठ्या संकटातून यावर्षी वाचलेले आहे, पण ते म्हणे काहीच होत नाही, तुम्हाला नशिबाने हा रोल भेटतो म्हणून तुम्ही करा. आणि सगळी शूटिंग त्यांनी पिंपरीमाळीत माझ्या विद्यार्थ्यांसोबत केलेली आहे. फंगाळ सरांचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. त्यासोबत कुडके सर आणि कुडके ताई यांनी सुद्धा या भूमिकेमध्ये छान रोल केलेला आहे. त्यांनी हे पात्र करताना बुलढाणा, परभणी, पिंपरीमाळी शूटिंग करताना त्यांची तळमळ, त्यांच्या सर्व टीमची, खरंच त्यांच्या पराकाष्ठाची, म्हणजे आपल्याला वाटते पिक्चर नाही पण पाच मिनिटाचं जरी गाणं असलं पण एका शूटिंगसाठी, एका पाच सेकंदच्या शूटिंगसाठी त्यांनी मला फोन केला होता की दुसऱ्या दिवशी तुम्हाला याच गेटअपमध्ये यावं लागेल. आणि खरंच खूप तळमळ आहे त्यांची आणि तेव्हाच हे गाणं होतं. हे महान महात्मे होऊन गेले, त्यांच्यासाठी आपण त्यांच्या पावलाचीही सर करू शकत नाही. पण मला अभिमानाने सांगावंसे वाटते की यावर्षी चार वेळेस मला हा रोल करण्याची संधी आमच्या दोघांना मिळालेली आहे. त्याच्यामुळे मागच्या जन्मीचं काहीतरी पुण्य मला म्हणावं लागेल. आम्ही या वेशभूषेत वाशिमला विभागीय प्रथम क्रमांक आला, त्यानंतर अशीच पावला पावली क्रीडा स्पर्धेत आणि आता तर गाण्यामध्ये करून म्हणजे फंगाळ सरांनी आम्हाला सेलिब्रिटीज करून टाकलं. पण खरंच सांगतो, आम्ही ज्ञानदानाचं कार्य पवित्र जसं महात्मा फुल्यांचा वसा घेतला तसाच शेवटपर्यंत सुरू राहणार आहे. तुमच्या शुभेच्छा आशीर्वादाने ही जोडी सुद्धा नेहमीसाठी असाच प्रयत्न करणार आहे की तळागाळांच्या विद्यार्थ्यांपर्यंत शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार कसा होईल हा आम्ही प्रयत्न करू. आणि त्यासाठी आमचा ज्योती सावित्री सेवा संघ दरवर्षी अकरा एप्रिल ही जयंती साजरी करत असतो. यावर्षी सुद्धा आम्ही आपले जे खासदार साहेब आणि सर्वांच्या युवा पिढीचे नेतृत्व करणारे अमोल कोल्हे यांना आम्ही मेहकर शहरामध्ये आमंत्रित केलेलं आहे. तेव्हा आवर्जून अठरा तारखेला तुम्ही पण त्या कार्यक्रमाच्या संधीचा फायदा घ्या आणि आम्हाला नेहमी सहकार्य करत राहा. तुमच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद आमच्यासाठी नेहमी पाठीशी राहू द्या. धन्यवाद.
एक व्यक्ती दिसली नाही म्हणून त्याबद्दल बोललो नाही, आठवणीत नाही राहिलं. कंचनी सगळ्यांनी बघितलं असेल. कंचनी झाल्यानंतर शॉर्ट फिल्म, गाणे, चित्रपट, अल्बम सॉन्ग तीस केलेत प्रोजेक्ट, तीस रागिनी स्टुडिओचे ताजने सर यांनी त्यांचे तीस प्रोजेक्ट झालेत. आणखी सत्तर व्हावेत म्हणजे शंभरी पूर्ण होईल. आमचे लोणारचे कोरिओग्राफर नितीन मोरे सर, नंदूभाऊ यांचं पण मोठं सहकार्य लाभलंय आणि नंदूभाऊंचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे नेहमी आहे. मी सर्वांचे आभार मानतो आणि मान्यवरांना विनंती करतो की आपण आता गाणं बघूया.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.